करेल त्याला कोलॅबरेशन.
नवरदेव गेला आरशात पाहायला.
पहिला मेकअप करायला गेला.
काय ड्रेस घेतले आणि आता टिपा मारायला आलं, काय खरं नाही. बरं लग्नाच्या दिवशी म्हणला नाही टिपा मारून दे.
हा ना बाई, कस झालं असतं तिथं.
इकडे ना ड्रेस आणले नवरदेवाची टिपा मारायला. बघू कसं आहे ते, वेलवेटचं आहे.
काय रे बाबा, दुकानात घालून ना पाहिलं, घालून नव्हतं पाहिलं कपडे आणखीन माहिती आहे का?
मज्जा आहे भाऊ नवरदेवाची. कुठे हेदच नवरदेव तयार झाला बाबा.
पॅन्ट मेहंदी मेहंदी हो ना पायावर.
नाईट पॅन्ट नाईट पॅन्टवरच कुर्ता घालून तयार आहे. मम्मीने इकडं आता माझ्या ड्रेसला टिप मारतीये. मला व्हिडिओ शूट करायचा आहे याच्यावरती लिपस्टिकचा, त्याच्यासाठी घालायचा आहे ड्रेस, नवीन ड्रेस. त्याच्यावर टिपच बसत नाही, पण पेपर टाकून टिप मारावं लागते. वेगळंच कापड आहे ते.
तुला असा शर्ट होता आठवतो का तुला?
हा माहिती आहे ड्रेसवरचं.
हां, तो छोट्या त्या शॉर्ट ड्रेस, जीन्स होती छोटी. त्याच्या पप्पांनी नाही घालून दिला तर नाही घालून दिला तो ड्रेस, फेकून दिला पण घालून नाही दिला.
दादू आहे ना कॉलेजवरून आल्यावर मला शूट करायचं आहे आता लिपस्टिकचा. तो कॉलेजवरून येईन आता थोड्या वेळाने. ऋतुजाने केलं कट. इकडचं लाईट का पण नाही लावलं ग?
येई ना सारं बंद करले, फॅन बंद केलं ते.
अगं मी चालू, मी जेवढं लागत तेवढं चालू करेल.
हम्म, बारीक आपले.
अंधार वाटत.
हुशार झाली ऋतुजा.
मस्त कापले ना, छान केलं. खालच्या साईडने घ्या पाहून द्यायचं. टेलकॉम घ्या, टेलकॉम घे. चांगलं आहे का बाई? टेम्परेचर बघ कधी.
किती वर आहे?
मला आकडेच नाही दिसते, ते लगेच जाते.
हे काही दोनशे वर आहे. राहू दे,
खालच्या ह्याच्यात पाहिजे ट्रॉली.
घे ना एखादा, घे ना.
इकडे पाहिजे तुझ्या, एक इकडे, एक तुला लागेल, एक मला लागेल.
दोन हात.
आपण
अरे तुझ्याची आज स्ट्रेटनिंग होईन शिकून.
थोडं चालू, मी लगेच येते.
एकदम पातळ लेअर द्यायची
चाल तुझं मग
एकदम पातळ लागते.
स्ट्रेटनिंगला.
चाल ना, परत येऊ आपण, चाल. वैष्णवीचं हो सर, तुझं मी लगेच आले.
तिचं मशीन पण हलकं असेल बरं का गं, म्हणून तुझे एवढे कमी घेतात.
काय किती घेतले ते?
दीडशे.
आपलं मशीन भारी आहे ते.
आमचं मशीन भारी.
आले ना बाई.
एकदम स्ट्रेट होते त्याने.
पाहिलं का काय? हा घेते तुला त्याला जास्त घे. हम्म.
हम्म, तो घे रे तुझ्या
हे छान आहे बरं. घे
केस हातात पकड तिकडून असे. आपण हेअर कलरला पकडीत तसे पकड. हा असे लय तिचे करली.
लय करले तिचे.
इकडे लिंबू सरबत बनवते आता माझ्यासाठी. मम्मी पण नाही घरी, मम्मी पण गेली आहे. ते आज गोपाल दादाची हळद आहे त्यांचे इकडे आमच्या इकडे देवांच्या पाया पडत जात्या. डी जे ते राहतो, खूप मोठा कार्यक्रम राहतो चोयपाते म्हणून. तर मम्मी ते गेलेले आता. मग मी सरबत करते मस्त. मम्मी अजून नाही आली, पाच वाजले. चहा प्यायचा पण कंटाळा आला खूप, कारण ऊन पण लई आहे त्याच्यामुळे ना. मस्त सरबत बनवते. इकडे लिंबू साखर टाकून. मम्मी ना आता ब्लाऊज शिवते, घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे, उद्या द्यायचा आहे तो.
ते मेथी घ्यायला येतात नाही फक्त माणसं लोक.
हा ना. आणि आज आमची आहे चिकन बिर्याणी. मामा चिकन घेऊन येतोय. दरवेळेस मामा चिकन आणतो, कमेंट येते नाही तर दरवेळेस मामा चिकन आणतो, पण तसं काय नाही. तो येता येता ना घेऊन येतो तिथून. परत आमचं पण जायला कोणी नाही राहत गावामध्ये, त्याच्यामुळे ना तोच घेऊन येतो येताना. दादू पण क्लासला जातो त्याच्यामुळं. आता आज आहे ना मामा चिकन बिर्याणी बनवर. मम्मी मामाचा फोन होता ना, मामाने तुम्ही काय चांगली नाही बनवते, मी ना रेसिपी पाहून मी बनवणार आहे.
रेसिपी पाहू.
यूट्यूबला रेसिपी पाहून मी बनवणार आहे म्हणे.
मग चांगलीच होईल, मग चांगलीच होईल,
म्हणलं बनव पण चांगली बनव म्हणलं, खायच्या लायकीची.
मग चांगली होईल.
आता मामा येतोय चिकन घेऊन, मग आम्ही मस्त चिकन बिर्याणी बनवू. करायची राहिली तर तू मसाले टाक, मी लगेच करून देते.
मग ते काय नाही करायचं. बरे मसाले किती किती टाकायचे
हा उभा कापू का आता?
आधी हे कर, धने पावडर टाकून दे.
किती टाकू? ही धने पावडर आहे ना?
सिनेमॅटिक नाही करायचंय दीदी. उभा कापायचाय कांदा.
हा उभा तळायला टाक. इकडे आम्ही चिकनमध्ये आता मसाले टाकले. इकडे मम्मीने कांदा टोमॅटो कापून दिले, आलं लसणाची पेस्ट. आता हे थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट व्हायला.
काय
मॅरिनेट काय नाही,
काय मॅग्नेट?
हम्म. मॅग्नेट चुंबक मॅगी
मॅग्नेट म्हणजे माहिती काय? मॅग्नेट म्हणजे आता त्याच्यातलं फक्त आहे ना ते, हा हे घे फक्त दर दालचिनी. आधी ना कांदा टाक परत. तू ते ते पाणी जळून नाही दिलं त्याच्यातलं. धर ना.
मी हे मिरच्या देते त्याला कट करून.
हलवायचं काय पण
आपल्याकडे आहे ना
मला डायरेक्ट हलवा.
डायरेक्ट. आता त्याच्यामध्ये ना कांदा परतत टाकला आणि त्याच्यानंतर आहे ना टोमॅटो टाकायचे.
कांदा एकदम आता ब्राऊन होऊन द्यावा लागेल त्याच्यात.
हम्म. हे टाकलं का दालचिनी?
याच्यात ते खडे मसाले काहीच नाही ते.
आपण बिर्याणी मसाला टाकला त्याच्यात सगळं आहे ना.
तेजपत्ता नाही, फुल नाही, काही नाही.
त्या बिर्याणी मसाला सगळं मी त्याला हे कर करून देते. भात दाटणार याच्यात. फोन आला, मी मार्गच टाकून पळाला.
अगं हे दादांचा फोन आहे.
हा
दादा
त्यामुळे
नाही बोल.
काम असं काही त्यांचं. इकडं आमची बिर्याणी आहे तयार, पण पीस आहे ना सगळे खाली खाली बस. आई मामा तुलाच वाटावं लागणार आहे. दर
जाऊ दे भाऊ, दादू मग घेऊ घेऊ.
दर लय जड आहे ते कुकर.
तुम्ही असे लेट लेट का बरं सांगत राहता मला?
कढईत जर केली असते पण ते शिजले नसते.
दादा इकडे हे काढ.
डायरेक्ट कुकर पालतं कर.
नाही का?
नाही रे, हळूहळू काढ. ए भाऊ, हळू
हा असं.
थांब चिंगे.
त्या बाईची पूर्ण लाल लाल झाले ते.
हळू हळू थांब आता, थांब. उचटणी काढ आता. आता उचटणी.
मग ताटन ते प्लेट
हा, ताटात येते, ग्लास घेते.
लागला.
डागला. मी मम्मीला म्हणलं होतं तरी.
मी बंद, मी चा- मामाच्या ठेवायला त्या बंद करून गेलते ना.
दोनच शिट्ट्या होऊन द्यायला पाहिजे.
त्या नाही होत त्याच्यात अंदाजे.